गोष्ट. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदित्यला आपल्या आईचं वागणं लक्षात यायला लागलेलं असतं. तिच्यामध्ये जे असणारे बदल किंवा ती आपल्याशी कसं वागते आणि आपल्याशी मुक्ता कसं वागते हे सगळे बदल त्याच्या लक्षात येत असतात. त्यातच औषध देताना सावनीने दोनदा थोबाडीत मारलेलं असतं आणि त्यानंतर मग मात्र ती आदित्यला प्रेमाप्रेमाने बोलत असते आणि ती आधीला सांगत असते, तू न माझ्या आणि पप्पांच्या ॲनिव्हर्सरीचा विषय काढून हे मात्र उत्तम केलेलं आहेस. आणि ती सांगते, हे बघ, तुझे पप्पा ही ॲनिव्हर्सरी कॅन्सल होऊ देणार नाहीत, याबद्दल तू विचार कर. असं म्हणत ती मुद्दाम आदित्यला आपली ॲनिव्हर्सरी साजरी करण्यासाठी सांगते, जेणेकरून मुक्ताचा या सगळ्यामध्ये हार होईल आणि हिची जीत होईल. पण तिला माहीत नसतं याच निमित्ताने ती आपल्याच मुलाच्या नजरेमध्ये खाली पडणार असते. इकडे आज सागर मुक्तावरती चिडलेला असतो. का तुम्ही या ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनसाठी होकार दिलात, मला तुमचं काही लॉजिकच कळत नाहीये. म्हणजे ती सावनी कटकारस्थानं करत राहते आणि आपण तिची कटकारस्थानं ऐकतच राहायची का? यावरती मुक्ता म्हणते, हे बघा, आपण काहीही कटकारस्थानं ऐकायची नाहीयेत किंवा आपण तिला सपोर्ट करायचं नाहीये. आत्ता जर का आपण नाही म्हटलो असतो तर आदित्यच्या मनामध्ये काय आलं असतं की माझ्या मम्मी आणि पप्पांची ॲनिव्हर्सरी हे साजरी करत नाहीयेत, म्हणजे जे काही सावनी त्याच्या मनामध्ये भरवते आहे विष ते खरंच आहे असंच त्याला वाटलं असतं की नाही. त्यामुळे मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केलं म्हणून काही तुम्ही सावनीचे होत नाही, मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. यावरती सागर म्हणतो, मुक्ता तुमचं काय करायचं आणि ज्या वेळेला तुमच्या आईला कळेल ना की तुम्ही इकडे ह्या ॲनिव्हर्सऱ्या करताय त्यावेळेला काय हालत होईल ना ते तुमचं तुम्ही बघा. यावरती मुक्ता म्हणते, ते तर मला माहितीच आहे, पण आधी इकडची खिंड लढवू दे, आधी ज्या वेळेला मम्मीना समजेल तेव्हा काय होईल ते बघू दे आणि मग आईला काय, आधी एकशे दोन मधला मॅटर उरकते आणि मग नंतर एकशे एक मध्ये जाऊन काय आहे ते बघते. यावरती सागर म्हणतो, इतकं सगळं करण्याची गरज आहे का? यावरती मुक्ता म्हणते, हो, आदित्यसाठी करण्याची गरज आहे. म्हणजे खरं तर तुमचा डिवोर्स झालाय, ही ॲनिव्हर्सरी साजरी करण्याची काहीच गरज नाहीये, पण आदित्यला जर वाटत असेल की ही ॲनिव्हर्सरी साजरी व्हावी तर ही व्हायलाच पाहिजे. आणि नेमका आदित्य बाहेर असतो आणि तो हे सगळं ऐकत असतो. मुक्ता आणि सागरचं तो बोलणं ऐकतो आणि खरंच सावनी मम्मा सांगते तेवढी मुक्ता वाईट नाहीये हे त्याला आता साधारण पटायला लागलेलं असतं, पण अजूनही थोडाफार सावनीचा पगडा हा त्याच्यावरती असतोच. त्यामुळे आता मात्र आदित्य विचारात पडतो. त्यातच आता सई त्याला सांगत असते, आदी दादा खरं सांगू का तर मुक्ता आणि सागर पप्पा हे दोघं जण नवरा बायको आहेत आणि ॲनिव्हर्सरी कुणाची साजरी होते माहितीये का? नवरा बायकोची. जर का सावनी मम्माचं हर्ष अंकल सोबत लग्न झालं असतं ना तर त्यांची त्यांची ॲनिव्हर्सरी साजरी केली गेली असती, पण आत्ता ना आत्ता ही ॲनिव्हर्सरी साजरी होणं म्हणजे चुकीचं आहे. यावरती चिडलेला आधी म्हणतो, बस कर तू. आता हे सगळं मुक्ता पाहत असते आणि मुक्ता विचार करते, खरंच सई माझी किती गुणी आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये सईला काही सांगावंच लागत नाही, तिला काही बोलावं लागत नाही, सगळं सगळं ती शिकून आलेली आहे. इकडे हे सगळं सावनी सुद्धा ऐकत असते आणि ह्या सईला काय गरज पडले, मोठी मुक्ता मुक्ता करत असते. माझा मुलगा अजूनही माझ्याच बाजूने आहे आणि तो माझ्याच बाजूने राहायला पाहिजे, नाहीतर हे सगळेजण मिळून त्याला माझ्यापासून तोडतील. तोपर्यंत आता इकडे आधी चिडतो आणि तू गप्प बस, तुला काय करायचंय, मला जर का वाटतंय की माझ्या मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी साजरी व्हावी तर ती व्हायला पाहिजे, तू का सारखं मुक्ताई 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 करत असतेस ग, ती मुक्ता दुसरी बायको आहे पण माझी मम्मा पहिली बायको आहे ना, आणि त्यामुळे तिची ॲनिव्हर्सरी व्हायलाच पाहिजे. आणि हर्ष अंकल सोबत लग्न झालंय का, लग्न झालं असतं तर वेगळी गोष्ट होती, पण लग्न झालेलं नाहीये, त्यामुळे तू मध्ये मध्ये पडू नकोस, लहान आहेस तू, तुला मोठ्यांच्या गोष्टी कळत नाहीत, असं म्हणत आदित्य तिला आता ओरडतो. त्यावरती सागर हे सगळं पाहतो आणि आता सागर विचार करतो की या सगळ्यामध्ये आपण न, न पडलेलंच बरं, या मुक्ताने काय ठरवले ते होऊ दे. इकडे सावनी मुद्दाम आदित्यला काही ना काहीतरी भरवत असते आणि ती आदित्यला सांगत असते, हे बघ सगळं प्लॅनिंग व्यवस्थित झालं पाहिजे, कारण जर का ॲनिव्हर्सरी या मुक्ताने कॅन्सल केली तर काही खरं नाही. आदित्य म्हणतो, मम्मा मुक्ता का बरं ती ॲनिव्हर्सरी कॅन्सल करेल, कारण मी तर ऐकलंय की तिच्यामुळेच ही ॲनिव्हर्सरी साजरी होत आहे. यावरती सावनी म्हणते, तुला माहीत नाहीये, ती मुक्तानं सगळं आपल्या तोंडापर्यंत आणून ठेवते आणि तोंडापर्यंत आणून नंतर आपल्यापासून ते सगळं हिसकावून घेते. ही मुक्ताची स्ट्रॅटजी आहे आणि त्यामुळे तिच्यावरती भरोसा करू नकोस बरं का तू, असं म्हणत सावनी इकडे मुद्दाम आदित्यला काहीतरी करायला निघते आणि आता स्वतःचीच ॲनिव्हर्सरी स्वतः स्पॉईल करून ती आदित्यला या सगळ्यामध्ये मुक्ताने ब्लेम आणणार असते. म्हणजे आपलीच ॲनिव्हर्सरी आपणच स्पॉईल करायची आणि हे सगळं मुक्ताने केलंय असं आदिला सांगून त्याच्या मनामध्ये आता मुक्ताविषयी अधिकच म्हणजे वाईट विचार आणण्याचा ती विचार करत असते. त्यातच इकडे इंद्राला कळतं की ज्या वेळेला ही आता ॲनिव्हर्सरी साजरी होणार आहे, इंद्रा सांगते काय बोलू ह्या मुक्ताला, म्हणजे ह्या मुक्ताने स्वतःच्या सवतीला इकडे आणून ठेवले आणि त्यानंतर त्यांची ॲनिव्हर्सरी साजरी करते. स्वाती म्हणते, हे बघ मम्मी, ती सगळं हे आदित्यसाठी करते ना, त्यामुळे आपण ना आदित्यला ह्या ट्रॉमामधून ह्या सगळ्या भीतीमधून बाहेर काढायचं असेल तर त्याच्या मनासारखं होऊ दे आणि आपला दादूसवरती आपला विश्वास आहे ना, तो मुक्ताचा कि-, किती मुक्तावर त्याचा जीव आहे हे माहिती आहे आपल्याला आणि तो सावनीचा किती राग करतो हे सुद्धा माहिती आहे. आणि मी तुला एक गोष्ट सांगू का, आता जरी आधी आपला मुक्ताचा राग राग करत असला ना तरी आदित्यला कधीतरी मुक्ता त्याची किती काळजी करते किंवा मुक्ता त्याच्यावरती किती प्रेम करते हे जेव्हा समजेल ना तेव्हा तो सईसारखाच मुक्तावरती प्रेम करायला लागेल. यावरती इंद्रा म्हणते, आई एकविरा हा लवकरात लवकर दिवस येऊ दे, आदित्यचे डोले उघडू दे. ही सावनी त्याची आई खरी असली तरी त्याची आई नसून त्याची वैरीण आहे, त्याला संस्कार नाही देत आहे, त्याला कोणत्याही बाजूने चांगली गोष्ट नाही, त्याला एक फॅमिली नाही देऊ शकली ती, तर ही बाई काय कामाची. त्यामुळे माझ्या आदीला या सगळ्यातून वाचव, या सावनीसारख्या दुष्ट बाईच्या तावडीतून वाचव आणि मुक्ताबद्दल त्याला प्रेम वाटू दे, सईसारखाच मुक्ताच्या सावलीखाली आदित्य मोठा होऊ दे असं म्हणते. आणि आई एकविरा आता मात्र इंद्राचं सगळं म्हणणं खरं करणार असते. आता इकडे माधवीला समजलेलं असतं की मुक्ताने या दोघांची ॲनिव्हर्सरी त्यांच्या कोळ्यांच्या घरी करायचे ठरवले. मग मात्र इकडे चिडलेली माधवी तिच्याकडे तनतन करत येते आणि काय चाललंय मुक्ता, म्हणजे मी त्या सावनीला जेवढं घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करते तेवढंच तू तिला का चिटकवून ठेवलेलं आहेस? मला तुझं वागणं काही पटत नाही मुक्ता, आता बदल, बास कर, हे सगळं थांबव. यावरती मुक्ता म्हणते, आई फक्त आदित्यसाठी मी हे सगळं करत आहे. एक लक्षात घे, एकदा का ही ॲनिव्हर्सरी होऊन जात ना, त्याला पटू दे की सावनी चुकीची आहे, त्याला कळू दे. यावरती आता माधवी म्हणते, हे बघ, त्याला कधीच कळणार नाही की सावनी चुकीची आहे, पण सावनी तुमच्या आयुष्याची वाट लावेल हे तुम्हाला समजत नाहीये. पुरुषोत्तम येतो आणि हो हो मुक्ता, यावेळेला मी आईच्या बाजूने आहे. काहीही झालं तरी खरंच त्यांना समजत नाहीये की हे सगळं असंच घडतंय ते. यावरती मुक्ता म्हणते, आई ग ऐक ना ग, असं म्हणत असताना तिकडे सावनी येते आणि सावनी आता इंद्राला म्हणायला लागते, कसं तुमच्या नाकावरती टिचून मी माझी ॲनिव्हर्सरी साजरी केलीच ना. यावरती इंद्रा म्हणते, बघ माझ्या नाकावर टिचून बिचून काय नाही, त्या मुक्ताने तुला भीक म्हणून ती ॲनिव्हर्सरी दिलेली आहे. तुला माहिती आहे का, आम्ही कुणीच या ॲनिव्हर्सरीला तयार नव्हतो, कुणीही तयार नव्हतो, फक्त मुक्ताने आम्हाला मनवलंय आणि या ॲनिव्हर्सरीला आम्ही तयार झालोय. आत्ता जर मनामध्ये आलं ना तर सागऱ्याला मी सांगितलं ना तर तुला इकडून हकलून लावेल. यावरती सावनी म्हणते, हिंमत तुमची, जोपर्यंत आदित्य माझा आहे ना तुम्ही मला कुणी कुणी हकलू शकत नाही. आणि मूर्ख सावनीला माहिती नसतं की आदित्य मागे बसून हे सगळं ऐकत असतो. आपले थोर विचार हे आदित्यच्या कानावरती पडतायत हे माहीत नसल्यामुळे सावनी म्हणते, जोपर्यंत आदित्य माझ्या हाताशी आहे ना मी तुम्हाला सगळ्यांना असं असं नाचवू शकते. मला माहिती आहे तुम्हाला मी इथे नको आहे, पण आधी हवा आहे आणि आधी माझ्याशिवाय राहू शकत नाहीये, म्हणूनच तुम्ही माझं सगळं म्हणणं ऐकताय ना, आणि हेच म्हणणं ऐकून मी तुम्हाला तालावरती नाचवणार. यावरती इंद्रा चिडते आणि हिथंच चुकतंय ना ग ती मुक्ता, आधीपेक्षा ती मुक्ता आम्हाला सगळ्याला हे भरीस पाडते, आधीसाठी मुक्ता हे सगळं करते. यावरती इथे सावनी सांगत असते, मग काय तुम्ही आता जपमाळ करत इकडे बाजूला बसायचं, म्हातारे तुम्ही आमच्या ॲनिव्हर्सरीला नाही आलात तरी चालेल. तितक्यात तिथे आधी येतो आणि मम्मा काय बोलतेस तू हे सगळं, असं म्हणत तू मम्मा माझा वापर करून या सगळ्यांना ब्लॅकमेल करतेस. मग सावनी चिडते, खाडकन आदित्यच्या थोबाडीत देते आणि म्हणते, तुला काय कळत नाही, त्या गोष्टी बंद कर, त्या सईसारखा तू पण आता तत्वज्ञान शिकवायला लागलास का? आदित्य म्हणतो, नाही मम्मा, तू न इंद्रा आजूला हे बोलतेस ते मला नाही पटलं. अगं तुला काही कळतंय का, तू माझा वापर करून या सगळ्यांना ब्लॅकमेल करू शकत नाहीयेस. मम्मा असंच असेल ना तर निघ तू इथून, असं म्हणत आदित्य आता मुक्ता आणि सागर यांची बाजू घेत इकडे आता सावनीवरती भडकलेला असतो. सावनीच्या हातातून सगळं निसटलेलं असतं. आत्तापर्यंत ज्या गोष्टीसाठी सावनी झटत असते ती गोष्ट एका झटक्यात तिने आता घालवून टाकलेली असते, कारण आदित्यला सावनीचं खरं रूप समजलेलं असतं. इंद्रासोबत बोलताना त्याने सगळं ऐकलेलं असतं आणि त्याच वेळेला मुक्ता आणि सागरचं पण बोलणं ऐकलेलं असतं. त्यामुळे आदित्यला समजतं की आपला फक्त वापर होतोय आणि तो सांगतो, मम्मा तू इथून निघून जा, मी याच घरात राहणार. आदित्यचे डोळे उघडलेत. आता खरंच सावनी बाहेर जाणार का हे मात्र पाहणं रंजक ठरणार आहे.